सगळं शाळेचं उरकलं. मी बाटली भरली तर डबा भाजी गार होती तो पण ठेवलं नाही तर भाजी गळती. आणि ज्ञानीचं चाललंय पप्पाला जेवण द्यायचं.
आणि तुम्ही बी जेवा की सगळी. हा. आणि आता वारं सुटलंय म्हणजे काय होतंय, इतका पाऊस येत आहे काय कोण असतो.
हा, आणि आज वारा तर लय सुटलं या.
तो आता मिठाचं कारलं केलंय, भाजी केली पालकाची न करडीची आणि रातची आहे मेथीची तांदूळची.
हा का कारलं कारलं खायचं होतं आज बापूंना.
बापूंच्या आवडीचं बापूंना.
आणि हो काय ते भाजी.
भाजी केली गरगटी. आता भाकरी टाकल्यात भाजी बरं. ती म्हणत होती चपात्या, पण चपात्या कशा खायच्या आहे का नाही रे भाजी बरं, त्याच्यामुळं आपलं जाऊन द्या म्हणलं, भाकरी करायच्या मस्तपैकी भाजी आणि भाकरी आहे का. आणि तुम्हाला चपात्या परत मग संध्याकाळी करू का?
हम्म.
संध्याकाळी करू. मग आता मग म्हटलं भाकरीच करावं, ते संध्याकाळी चपात्या करावं, चपात्या आणि भेंडी संध्याकाळी. आणि ती पप्पाला केळ दे, ते आपलं भेळ दे.
हा.
हम्म? आणि झालं चालली रेशमाची चालली तजवीज ती काढली, माझी चालली ही काढली.
मम्मी तर
वारं सुटलंय ते कायच करू वाटा नाही, चुलीला जाळ पण लागा नाही नीट. चाललंय असंच भाकरी कालवण आपल्या साध्या पद्धतीचं. आणि रात्री गेली बाजारला सूर्यनगरीला, ते बऱ्याच बाया भेटल्या बरं का मला.
हा.
सगळ्या म्हणायच्या तुमचा व्हिडिओ बघतो आम्ही. यायच्या ओळखीच्या बाया माझ्याकडं, म्हणायच्या तुम्ही भाजी काय यायचा होता म्हणून आम्हाला आधीच कळलं होतं. पण यायच्या बिचाऱ्या सगळ्या येऊन तपल्या भेटून गेल्या सगळ्या. असून दे, आता येत जाईन बाजारला कवा बावा, बघत जा हिडिओ आणि भेटत जा.
हम्म. हा, आणि आता बाहेर पप्पा जेवत्यात, मम्मीचं चाललंय धुणं जायचं तिकडं.
अरे गादीवर बसली दुकान.
हिथं आता चाललंय मम्मीचं हे करायचं. हो हो, धुणं धुते मम्मी.
काय म्हणतो?
काय नाही.
कपडे धुवायचे चालले ती. आज इतकं वारं सुटलंय, काय त्या वाऱ्याने सोसा नाही. भरा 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 उठल्यापासून वारं सुटलंय नुसतं. पाऊस काय नाही, आभाळ हे सगळं गेलंय. 2 दिवस झालं झिमझिम येत होती पण नाही आले. पण वारं खूप सुटलंय. चाललंय काम. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कपडे तर रोज धुवावंच लागतं, ते काही इलाज नाही. त्याच्यामुळं कपडे मी वाईस थोडं लवकर धुती. बाकीचं काम कपडे धुतल्यानंतर न चालू असतं. आत्या करतात भाकरी, आता म्हणलं की करती भाकरी तवर कपडे धुवून होत्यात. भाकरी करून कपडे धुवायच्या म्हणल्यावर खूप उशीर होतो. मग आता करतात भाकरी, गुरं ही बांधली, झाडून झालं, गुरांना ध्यान ठेवत ठेवत चाललेत कपडे धुवायचे. गुरं इकडं बांधल्यात ना तळ्यात.
तो एक दिसते खाली तो तिथं.
हाय की.
काय का?
तुम्ही म्हणता ना तुझ्याच कामाचा पाडा वाचत बसते, काय काय लय कमेंट करते ती. पण आता काय हो का, कसं मला जसं बोला येतं, जसं हे वाटतं तसं मी आपलं सांगते सगळ्यांना. तर बघा कसं वाटला व्हिडिओ सांगत जा, लाईक करा, काहीतरी कमेंट करा, चांगलेच करत जा. तुझं उरकलं का शाळेचं का नाही अजून?
हा, झालं सगळं.
झालं.
आता भाकरी भरणार, जायचं मग थोड्या वेळाने.
बरं, उरका तुमचं शाळेचं जा. पप्पा काय करतात?
जेवते तर.
पप्पा जेवतात का?
हा.
बरं, बघ पप्पाचं काय चाललंय, जेवायला दे पप्पांना. तर माझं झालं की एवढी धुणं राहिले या. वाढू घाल, तुम्हाला हाका मारती घेऊन ये घेऊन ये, तसंच ठेवलं या. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Bye bye. Mobile सुद्धा वाऱ्याने डुलतोया.